धन्यवाद. हृदयातले बोलून जा, हृदयातले बोलून जा, काटाळते सांगून जा. हृदयातले बोलून जा, काटाळते सांगून जा. जातीतला नाही सखा, जातीतला नाही सखा, हा डाग तू खोडून जा. हृदयातले बोलून जा, काटाळते सांगून जा. एक मित्रावर फक्त कविता घेतो दादा. भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा, भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा, मोजके खंबीर साथी पाळ मित्रा. भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. गावगाडा हाकण्यातच वेळ गेला, गावगाडा हाकण्यातच वेळ गेला, पोट आधी आपले सांभाळ मित्रा. भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. जाण रे तू कोण खोटे कोण मोठे, अरे जाण रे तू कोण खोटे कोण मोठे, जास्त नाही जिंदगीला काळ मित्रा. भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. कोण नाही येत कामी संकटाला, अरे कोण नाही येत कामी संकटाला, तू तुझा रे घाम आता गाळ मित्रा. भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. ध्यास घे तू अंबराला टेकण्याचा, ध्यास घे तू अंबराला टेकण्याचा, ठेंगणे वाटेल आभाळ मित्रा. भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. धन्यवाद.